आम्ही चाललोय ऑरेंज बीचला.
हाय फ्रेंड्स, कसे आहात? तर आज आम्ही चाललोय उरण बीचला.
ऑरेंज बीचला.
तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही चाललोय. बाहेर तर खूप पाऊस येतोय. आता हिने बघा किती खेळणी घेते. आता चाललोय. लाईट वगैरे बंद केली सगळी. हे वॉच बसवलंय,
हे खिडकी माणूस पाऊस होता, पाऊस पडला पाहिजे.
मस्त आहे ना वॉच? कसं आहे सांगा.
चल चल चल.
आता आम्ही जातो. हा, फिशला बाय बाय.
इथून मुंबईला जातो
मोर टू मुंबई ना.
आता ना, इथून मोरा मुंबईला, भाऊचा धक्का, त्याच्यानंतर गेट ऑफ इंडिया. चल, मोरा जेटीवर आलो आपण आता. मला कुठे आलो आपण?
जरा खोलून देतो.
हा, नुसतं खाल्यावर लक्ष.
मोरा जेटीला आलोय आपण. अहो, किती छान छान सीप आहेत बघ रिया.
कुठं काढायचं मोरा जेटीवर?
या की इथे खाली. कुठे तिथं? बापरे, बघ केवढ्या मोठ्या मोठ्या सीप आहेत.
कुठे खुललेलं बाळा, शांत येते का?
ती सीप तर बघा केवढी मोठी आहे. हा आले. कशाची बोट आहे?
इकडं बघ, पुढे इकडे बघ, किती
बापरे, किती सीप आहेत. हे रिया, इकडे नाही ये.
रिपेरिंग कसं झालं?
हा,
रिपेरिंग बघ कसं चाललं.
तेच ना. रिपेरिंग तर केवढी चालली रे. रिपेरिंग.
पाणी आहे ना सगळं मुंबईकडे.
मुंबई. हा, तिकडे मुंबई दिसते बघ इकडे.
मुंबई मोरा.
तर इथे मासे पकडतात ना, हे माशा पकडण्याच्या जाळ्या आहेत ना, मासे पकडण्याच्या जाळ्या बघा किती आहेत. होय, रियाचा हात पकडा. तिकडे बघा किती साऱ्या होडी आहेत माशांच्या, सीप आहेत. एवढे सारे इथून पकडतात.
हे बघ
हो, इथून एवढे सारे पकडतात.
मग अगं तुला मला दाखवू आणलं म्हणून मी आणलं बाळा, मी बघितलं हे. चल हे सगळं आम्ही सगळं दारू गोळा करतो. आणि बघ, ह्याच दाखवत मस्त पकडायला जेवण
सगळ्या सीप आता इकडे किनाऱ्याला आलेल्या आहेत. तर आम्ही बीचला चाललोय, उरण बीचला, उरण पिरवाडी बीचला.
उरण पिरवाडी बीच. बायकडे बायकडे. आता आपण मोरा उरण पिरवाडी बीचला जातो. छोटीशी ट्रिप आमच्या घरापाशी, आपल्या उल्यापासून एक छोटीशी ट्रिप नाही का, मोरा जेटी आणि उरण बीच.
खूप छान असं क्लायमेट झालेलं आहे आणि थोडा थोडा पाऊस पण पडतोय. पण रिया खूप त्रास देते आम्हाला.
ते नेहमीच देते त्रास.
असं.
ती त्रास देणारी क्रिया आहे. त्रास देणारी क्रिया.
साई मंदिरात जातोय. साईबाबांचं पण इथं दर्शन झालं आता आम्हाला. हो, बॅग घेतली का?
लक्ष देणार.
आल्यासारखं साई मंदिरात पण दर्शन झालं. फणस आणायला जाते. कोणता आणू? नाही, असं काय नाही.
तर गाडीमध्ये सॉन्ग लावली होती, तर ती चालू होती आणि त्याच्यावर आम्ही सॉन्ग बोलत होतो. कॉपीराईट पडेल म्हणून मी ती सॉन्ग काही टाकलेली नाही आहेत. तर खूप छान असे आम्ही एन्जॉय करत होतो. आता आम्ही आलेलो आहोत नायगाव पिरवाडी समुद्र किनाऱ्यावर. आता काय माहिती.
एकाने पोट भरलं माझं.
तर आता आम्ही बीचवरती आलेलो आहोत. तर खाली जात आहे, पण पाणी खूपच आता वरती आलेलं आहे. बघूयात आता काय होतंय. रियाला थोडंफार खेळता येतंय का नाही तर पाहतो. इथे उतरता पण येत नव्हता कारण का पाऊस होता थोडा थोडा. आमच्या अहो बनाना खातायत. थांबा तिथेच. काय मी तुला रील्स बनवते, द्या मोबाईल द्या.
रिया, तू काय बनवलं का ते? हे बघ, रियाने ग्लास बनवला बघा. वाव. एक घर बनवत आहे इकडे बघा रिया. रियाची मम्मी घर बनवते. रियाची मम्मी घर बनवते आणि रिया मांडी कुंडू खेळते. इकडे बघ, काय बनवतेस? हो, पाणी गेलं येऊन.
हो, आता बघा आतमध्ये. आता आम्ही रिटर्न घरी चाललेलो आहोत. 6, 6:15 वाजले.
घरी.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.